Hello friends, good morning. तुम्हा सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. सगळेजण होळी खेळत आहे, रंग खेळत आहे. जसे वेगवेगळे रंग तसेच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग असतात आणि तसेच आपल्या खाण्यामध्ये सुद्धा असायला पाहिजे असं मला वाटते. तर त्यासाठी आज मी बनवत आहे छानपैकी रंग कलरफुल चिप्स असंही म्हणू शकतो. बघा, दाखवते मी तुम्हाला. बघा, रेड colour आहे आणि छानपैकी बघा, आणि हा आहे ऑरेंज. हा आता वाळल्यावर तुम्हाला ऑरेंज दिसेल, असा हा येलो दिसत आहे, पण जेव्हा हा वाळून तयार होईल तेव्हा तो ऑरेंज दिसेल. बघा, जसे आपल्या दोन रंगाचे चिप्स आहे आणि एक आहे व्हाईट कलरचे जे आता ते बनत आहे. ठीक आहे, आणि खूप छान आज रंग खेळायचा आहे, सोबत गुलाल वगैरे छानपैकी खेळायचा आहे. त्याआधी मी करून घेतले आहे चिप्स, वाळायला घालून देते, कारण उद्यापासून मग आपलं सकाळची जॉब चालू होऊन जाते आणि त्यासाठी नंतर वेळ मिळत नाही, म्हणून आता सुट्टी. तर आज छानपैकी बनवून घेतलेले आहे चिप्स कलरफुलवाले आणि सोबतच आज आहे पनीरची भाजी, कलरफुलवाला अजून काहीतरी बनवणार आहे. तर प्रत्येक ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट नक्की करत जा. तर भेटते आता तुम्हाला मी थोड्याच वेळात. आता चाय वगैरे प्यायची आहे, आंघोळ झाली, पूजा वगैरे झाली आहे माझी, पण चाय अजून प्यायची आहे. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळात. बघू शकता फ्रेंड्स, म्हणजे काम झालं, मी 11 वाजता आली आहे चिप्स वाळू घालायसाठी टॅरेसवरती. आणि बघा, छानपैकी पिंक कलरचे माय फेवरेट होता तो रेड कलर, पण चिप्स व्हाईट होते ना, त्यावर हा लाईट पिंक colour आलेला आहे आणि छान दिसत आहे. माझा आवडता colour आहे पिंक. तर आता मी चिप्स वाळू घालते छानपैकी. सोबतच होते बघा, मी छानपैकी येलो colour टाकला होता, तो होता ऑरेंज पण दिसत होता येलो, पण वाळल्यानंतर तो ऑरेंजच आलेला होता. पण बघा, ओले होते चिप्स तेव्हा छान असा येलो येलो colour येत होता. खूप जास्त 11 वाजता ऊन तपलेली होती, तरीही मी म्हटलं आज सुट्टी वगैरे आहे, सकाळी आपल्याला वेळ आहे तर पटापटा करून घ्या. तर मी आज हे सगळे कामं काढून बसलेली होती. तर बघा किती छान असे चिप्स दिसत आहे. बघू शकता फ्रेंड्स, कलरफुल म्हणजे त्यामध्ये पिंक पण आहे, येलो पण दिसत आहे, व्हाईट पण, जो खूप छान चिप्स आहे. नंतर मी घरी आली, छानपैकी तयार झाली आणि नंतर देवघरामध्ये छान देवाला वगैरे गुलाल दिल्यानंतर सासऱ्यांच्या फोटोलासुद्धा मी गुलाल दिला, कारण घरी आपल्या सगळ्या मोठ्यांना पहिले द्यावं लागतं, नंतरच आपण गुलाल वगैरे लावू शकतो. नंतर माझे आहो होते, त्यांनासुद्धा मी छान हसत हसत गुलाल लावला, त्यांनासुद्धा हॅपी होली असं विश केलं. खूप मज्जा आली मला. त्यानंतर तर मी खूप जास्त होळी खेळली आज, खूप जास्त गुलाल लावला आणि माझ्या आहोंनीसुद्धा मला गुलाल लावला. एक नाही तर तीन तीनदा. बघा ते <laughs> एक colour झाला, हा दुसरा colour झाला, असे करता करता त्यांनी मला तीन colour तर लावूनच दिले होते. खूप मज्जा आली. आणि नंतर आम्ही काही होते आमचे काका वगैरे, त्यांनासुद्धा गुलाल लावायला गेलो होतो, बाहेर गेलो, छानपैकी मज्जा आली. बघा, तीन रंग लावायचे म्हणते आणि तिन्ही रंग मला लावून दिलेले होते आहोंनी.
तीन रंग
खूप मस्त. आणि सोबतच खूप म्हणजे आजचा दिवस खूप हे गेला, कारण सकाळी तर मॉर्निंगमध्ये कलरफुल चिप्स बनवले, त्याने मी पहिलेच खुश होती.
दोन, तीन. हा ते कलर मस्त.
नंतर त्यानंतर छानपैकी गुलालचे मी रील वगैरे बनवले, त्यासाठी पण खूप जास्त एक म्हणजे अशी हे वाटायची की आता पट्टपट्ट कामं आटपायचे आणि गुलालसुद्धा खेळायचे आहे.
लागला टिका चांगला असा.
नंतर मग पटकन गेलेली होती बघा मला, मी स्वयंपाक करत होते तेव्हा तिथे उडलं होतं तूप, आणि मी चुपचाप होती, ओरडले नाही काही नाही आणि सांगितलंसुद्धा नाही, कारण हो माझ्यावर खूप रागवले असते, त्यामुळे मी चुपचाप बसली होती. मी होती पुरणाची पोळी शेकत होती आणि तेव्हाच ते तूप माझ्या अंगावरती उडलेलं होतं. तर बघू शकता, नंतर मी काही केलं नाही, पण उद्या मला माहीत पडेल, तर मग नंतर बघते काय आहे ते.
हॅलो फ्रेंड्स, आवाज कमी करा होता मला ब्लॉग. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 12:30 आणि जेवण झालेलं आहे छानपैकी मस्त. प्रत्येकाची तर बनते आज मटण चिकन, आमच्या घरी आहे वेगळं काहीतरी, म्हणजेच पनीरची भाजी आहे. तर दाखवते तुम्हाला. जेवण तर माझं झालेलं आहे बघा, सोबतच आहे पोळ्या आणि भात. आता छानपैकी बनवायची आहे मला रील अपलोड करायची आहे आणि होळीचे रील आहे. मस्तपैकी छानपैकी कलर वगैरे लावला, आता गुलाल वगैरे खेळलो. आता बनवीन मी रील आणि रील बनवायला वेळ आहे. ठीक आहे, चला तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. तोपर्यंत चिप्स वगैरे रंगीबिरंगी छानपैकी टाकलेले आहे वाढायला. चला तर भेटते थोडा वेळात. हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांना माझ्याकडून हॅपी होळी. आणि मी सुद्धा खूप जास्त होळी खेळली आहे, तुम्ही सुद्धा खेळलेच असणार. रंगबिरंगी जसे आपण कलरसुद्धा आपल्या जीवनात येतात तसेही कलर खेळलंही पाहिजे. होळी गुलाल सगळं खेळलं पाहिजे असं नाही, कारण हे सण असतेच त्यासाठी की आपण एन्जॉय केलं पाहिजे. काहीतरी एक जे असते कोणाचा दुरावा, काही कडवटपणा म्हणजे नात्यामध्ये जे काही असते तर हे काय असते नाही, सण वगैरे सगळं यामधून पूर्ण ते विसरून जातो आपण. ठीक आहे, तर आपलं त्यामध्ये मनमोकळंपणा तर बघा मी खूप जास्त होळी खेळली, तुम्हाला दिसतच असेल <laughs> माझ्या कपड्याचा अवतार. आणि मी सुद्धा खूप छान रील बनवले आहे, तुम्ही सुद्धा माझे रील बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक छानपैकी मिनी ब्लॉग बनवला आहे, जे प्रत्येक बायकोची म्हणजे एका नवऱ्याकडनं हे असते, ते सुद्धा तुम्ही मिनी ब्लॉग बघा आणि त्याला सुद्धा चॅनलला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, कमेंटसुद्धा करत जा. चला आता छानपैकी मी फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो. सकाळी झाली होती माझी आंघोळ, जेवण करायच्या जेवण वगैरे केलं त्याच्या आधीच झाली होती सकाळी, कारण मी आज चिप्स वगैरे बनवले, तुम्हालाही माहीत आहे. छानपैकी रंगीबिरंगी जशी मी होळी खेळली आहे गुलालने, तसेच मी कलरफुल चिप्स वगैरे बनवलेले आहे. त्याची रेसिपी नाही टाकली आहे मी, जर म्हणाल तर मी नक्की टाकून देईन. ठीक आहे, आणि आता छानपैकी फ्रेश होतो, पहिले आंघोळ करतो आणि मग भेटतो मी तुम्हाला.
तसंही आज संध्याकाळी तर नो टेन्शनवालं काम आहे, पण आता घरचं एक महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे कोणतं, तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे कोणतं घरचं काम आहे, जे मी माझ्या आहोंना खूप दिवसापासून सांगत होती, पण ते आज त्याचा मुहूर्त काढलेला आहे आणि आजच ते होणार. तर नेमकं कोणतं काम होतं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता होते मी फ्रेश.
तर बघू शकता फ्रेंड्स, हे ते काम होतं, कारण पुष्कळ दिवस झाले मी यांना म्हणत होते की मला नेट लावून द्या. इकडनं किचनमधून खूप जास्त ऊन येत होती किचनमध्ये आणि तिथे आहे विंडो, तर विंडोवरून कसं पूर्ण चेहऱ्यावर आणि तिथे समोर आहे माझा ओटा लागून, तर पूर्ण ऊन आहे ते चेहऱ्यावर येत होती. सकाळी 7 वाजले तरी खूप जास्त ऊन इथे लागत होती या विंडोमधून. बघा, तिथेच माझा ओटासुद्धा होता. म्हणून मी यांना म्हणत होते की मला इथे पहिले नेट लावून द्या, नेट लावून द्या. मागच्या वर्षी पण तसंच म्हटलं, पण मला काही नेट लावून दिली नव्हती. आणि या वर्षी म्हणजे बघा तर तिकडे कसं फ्लॅट सिस्टीमचं वगैरे काम चालू होतं, म्हणून तिथे आता तर कसं दिवसभर तिथे कोणी ना कोणी असतंच, तर ते व्यवस्थित वाटत नाही, कारण खूप सारे कामं असते जे आपण गॅलरीमध्ये 10 वेळा येणं जाणं करतो. मग यांनी मला छानपैकी आज दिवस काढून आणि सुट्टी काढूनसुद्धा नेट लावून दिलेलं आहे. बघा आता छान आहे, काही टेन्शन नाही आता. म्हणजे इथे कसं झालं ना, या जागेवर आता मी कपडे
तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 6:30 आणि मी छानपैकी आता बनवले होते, सकाळी चिप्स बनवले होते, आता ते छानपैकी वाढून गेलेले आहे. तर बघा दाखवते.
Amazing!
तर चिप्स मस्त वाढलेले आहे आणि आता माझी पूजा वगैरे म्हणजे संध्याकाळच्या वेळेला दिवे वगैरे लावून झालेले आहे. संध्याकाळी काही स्वयंपाक करायची मला गरज नाही, कारण मगानी जी पनीरची भाजी बनवली होती ते आताही आहे, पोळ्या वगैरे आहे, तर आता मला काही करायची गरज नाही आहे. तर आता उद्यासाठी सकाळी मॉर्निंगला जायचं आहे, जो आपला बिझनेस आहे त्यासाठी. तर मला थोडं मार्केटमध्ये जायचं आहे, मार्केटमध्ये जाऊन येते आणि हा ब्लॉग इथेच एंड करते. तोपर्यंत नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करत जा. चला तर भेटतो मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्या भेटूया. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.